Hey guys, good morning, welcome back to channel. मी तुमच्या चॅनलचा अर्थ Kartish Salaskar आणि मी तुमचं स्वागत करतो एका नवीन व्लॉगमध्ये. आणि आफ्टर अ लॉंग टाईम आलोय मी परत. आणि का गायब होतो ते पण तुम्हाला रिझन सांगतो मी. तर मी स्टार्ट केला आहे एक ई कॉमर्स Business. त्यासाठी हा बघा प्रिंटर इथे आहे आणि हा एक कार्टून भरून माल आहे एकाच प्रोडक्टचा. जेव्हा मी लास्ट ब्लॉग टाकला होता तेव्हा पण मी करतच होतो, म्हणजे तेव्हा करून मला फक्त पंधरा दिवस झाले होते. आणि तेव्हा एक मी बस एक्सपेरिमेंटसाठी एक प्रोडक्ट आणला आणि तो प्रोडक्ट असा चालतोय की वीस twenty to thirty order daily आहेत त्याचे, हां, with with ads without ads, म्हणजे ॲड्ससोबत पण आणि ॲड नाही लावल्या तरी, म्हणजे अर्धे ॲडसोबत येतं अर्धे ॲड नसताना पण येतं, म्हणजे फिफ्टीन टू ट्वेंटी ॲड बिना पण असतात. तर हां, अशामुळे माझं सगळं गडबड झाली ती. आता तुम्हाला दाखवतो सगळी सामग्री. प्रिंटर आहे, त्याच्यावरती शीट्स ठेवल्या आहेत आणि हा कार्टून भरून माल आहे आणि हे पॅकिंग मटेरियल आहे जे संपत आलं आहे. आणि हे सांगतो तुम्हाला, पाऊस आहे बाहेर, हे बघा दिसत असेल तुम्हाला तर. आणि हे आहे, तुम्हाला जर मी दाखवलं तर त्याच्यात आहे, त्याच्यात पण थोडेसे पॅकिंग मटेरियल्स आणि याच्यात आहे माल पॅकिंग केलेला. हे बघा, हे पॅक केलेला माल आहे सगळा याच्यात. हा अजून जायचा आहे, हा गेल्यानंतर ते कार्टून ओपन होणार जसं आहे तो. याच्या खालीही पॅकिंग केलेला सगळा माल आहे. जसं की गॅलरी गोडाऊन गोडाऊन बनवून ठेवलाय मी. तर हा, आणि ह्याच्यात पण पॅकिंग केलेला माल आहे. बघा, हे कार्टूनच्या कार्टून म्हणजे असे बॉक्सच्या बॉक्स आहेत माझ्याकडे. आणि ते आहेत ते आहेत मेन लॉसेस, कस्टमर रिटर्न्स. तर ह्या कारणामुळे मी बरेच दिवस गायब होतो. तर म्हटलं आता थोडंसं इंटरनेटला पण एक्सप्लोअर करू, म्हणजे हे पण म्हणजे माझा Business आहे ते इंटरनेटवर पण थोडं टाकू. तर ह्या कारणामुळे मी थोडे दिवस गायब होतो. आणि आता म्हटलं की ऑनलाईन यूट्यूबला पण सगळं टाकू, हे Business रिलेटेड जे कॉन्टेंट असतील ते थोडेफार, पण माझे नॉर्मल ब्लॉग्सच असणार. माझा एक स्पेसिफिक कॉन्टेंट म्हणून काय नसणार आहे, जसं मी करत आलो अजूनपर्यंत. अजूनपर्यंत म्हणजे मी कन्सिस्टंटच राहिलो नाही अजूनपर्यंत कधी. जर मी वन इयर कन्सिस्टंट राहिलो ना तर मग बूम. तर बघू कसं काय होतं. आणि हां, आता दिवस स्टार्ट झाला आहे. आता सध्या मला प्रिंट काढायचे आहेत कालचे जे ऑर्डर्स आलेले त्यांच्या, आणि लेबल्स लावून डिलिव्हरी पार्टनरला द्यायचं आहे. तर हां, बघूया कसं होतं आता पुढे. फॅन नाही ना, घाम आलाय बघा मजबूत.
फॅन लावतो पहिला. हॅवी असल्यामुळे ते वन हँडने ओपनच होत नाही बघा, असंच होत आहे. गेमिंग लॅपटॉपचं असंच असतं. आता झालं ओपन प्रॉपर. आवाज बघा प्रिंटरमधून आता. स्टार्ट होताना असंच स्टार्ट होताना असाच आवाज येतो. बघा ते टेन हे होते ना ऑर्डर्स, मग ते एक एकात आलं आणि बाकीचे नऊ एकामध्ये येणार. अशी प्रोसेस मला रोज करावी लागते. आणि आता हे पॅक झालेलेच आहेत, मी पॅक करूनच ठेवलेले आहेत. मग ऑब्वियस मी फक्त पेस्ट करायचे ते लेबल मला त्याच्यावरती, आणि डिलिव्हरी पार्टनर येऊन घेऊन जाणार. So that's it. आणि आजचा दिवस सुरू झाला, बघू आता पुढे काय होतं. मला संध्याकाळी फक्त दोन ते तीन तास भेटतात, because आता हे सगळं झालं की मग जिमला जाणार, मग त्याच्यानंतर डिलिव्हरी पार्टनर येतात दुपारी, दुपारी पण झोपायला मला चान्स भेटत नाही. मग त्याच्यानंतर थोडासा आराम करतो किंवा आराम पण करायला भेटत नाही मला, यांचे फोनच येत असतात, कोण रिटर्न आणतो, कोण पिकअपला येतो, त्याच्यामुळे झोप पण भेटत नाही. तर त्याच्यानंतर मला दोनच तास भेटतात तीन ते पाचच्या मध्ये. नंतर सातच्या आसपास मी पॅकिंग चालू करतो प्रोडक्टची, because आत्ता पॅकिंग करून ठेवले तर नंतर आरामात देता येतील त्यांना. जसं मी आता पॅकिंग केलेलं तुम्हाला दाखवले तसेच मी रात्री पॅकिंग करून ठेवतो, म्हणजे कसं जसं मला ऑर्डर येईल तसं मी लेबल पेस्ट करून देत जाईन त्यांना. तर हां, आणि बघा आता कसं काय पुढं होतं ते. तर त्या दोन तासात मी विचार करतोय व्लॉगिंग कंटिन्यू करू, म्हणजे दोन तासात दहा मिनिटाचं तरी कॉन्टेंट मिळेल थोडाफार. तर हां, बघू कसं काय होतं आता पुढे, तुम्हाला बघायलाच भेटेल काय होईल पुढे ते. कारण आधीच दोन वर्ष झाली स्टार्ट करून, पण मी कन्सिस्टंट नाही, त्याच्यामुळे माझे सबस्क्रायबर पण नाहीत आणि व्ह्यूज पण नाहीत. तर बघू आता. सेट अर्ध्याचे लेबल्स काल लावले, अर्ध्याचे लेबल आज लावले. सकाळी जेवढे ऑर्डर होते. आणि आता बघतोय तारक मेहता का उलटा चष्मा बघता बघता हे सगळं केक करून टाकलं आता पूर्ण.
तर गाईस, आता चालवतोय मी गाडी. सध्या मजा येते वातावरणात फिरायला. मळप मळप आहे, जसे तुम्ही मागं बघू शकता. आणि बाकी कसं वाटतंय ते तुम्ही मला कमेंट करून सांगा. आणि आवाज पण कसा येतो मला कमेंट करून सांगा, कारण वाऱ्याचा आवाज जास्त येत असेल आता इथे. तर हां, आणि बाकी तर काय ठीकच आहे. आणि मी काल गेलो नाही राऊंडला, कारण गाडी चालू झाली नाही, पण आता सध्या आलो मी राऊंड अपला. तर सीन असा आहे की मी आज पहिल्यांदा ट्राय केलं ते गाडीवर चालता चालता व्हिडिओ शूट करणं. व्हिडिओ पण चांगली आली आहे, जसं बघितलं असेल तुम्ही आता या क्लिपच्या आधी. आणि पण मला रिस्क पण वाटायचा, म्हणजे भीती वाटायची पहिले मला की एका हातात गाडी आणि एका हातात व्हिडिओ. म्हटलं करून बघूया एकदा. तर हां, आणि आता सीन असं असं आहे की आता जेवलो आणि आता बघतोय मूवी. तर हां, आणि बस. तर आता मी गेलेलो ठाण्याला, ठाण्यावरनं जाऊन आलो मी. तुम्हाला काय जास्त शूट नाही केलं, फक्त जाण्याची व्हिडिओ शूट केली आणि थोडीशी येण्याची व्हिडिओ शूट केली बस. तर असा सीन आहे की दाखवेन मी तुम्हाला काय घ्यायला गेलेलो ते. बेसिकली शर्ट घ्यायला गेलेलो ते मी तुम्हाला दाखवेन थोड्या वेळाने, कारण आयरनसाठी दिले जातं ते. तर हां, आणि तेवढ्या वेळात मी तुम्हाला दाखवतो आर टी ओस आले आहेत. तुम्हाला माहिती आहे ई कॉमर्समध्ये आर टी ओस येतात ते, तुम्हाला दाखवतो आर टी ओस.